बीडच्या लोकसभेच्या मतमोजणीला सुरुवात झाली आणि पोस्टल मतामधून पंकजा मुंडेंना जे आहे ते आघाडी मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर याचा आनंद उत्सव जो आहे ते परळी तालुक्यातील बोदेगावचे सर्व ग्रामस्थ साजरा आनंद उत्सव करतायत. पोस्टल मतामधून पंकजा मुंडेंना आघाडी मिळाल्याचं पाहायला मिळालं, कसा काय प्रतिक्रिया?
नाही, ताईंना पोस्टर मतामध्ये आघाडी मिळाली, परंतु जनतेमधून सुद्धा ताईलाच आघाडी मिळणार आहे. कारण ताई ह्या राष्ट्रीय नेत्या आहेत, त्याच्यामुळं सुज्ञ जी शिक्षक वृंद असेल त्यांनी खूप कामं केले शिक्षकांचे, त्याच्यामुळं
आम्ही नंतर तुमचे बजरंग सोनवणेंना देखील मोठ्या प्रमाणामध्ये मतदान मिळाले वाटतंय किंवा बजरंग सोनवणे देखील पुढं काही वेळानंतर आघाडीवर राहतील?
नाहीत राहत.
नाहीत राहायचे. बर, काय बजरंग सोनवणेंना आघाडी मिळेल का काही?
काही नाही, शक्यच नाही. ताई पुढे आघाडी मिळू शकत नाही.
बर बर, कोणत्या कामावरून मतदान केलंय तुम्ही? एकंदरीत पंकजा मुंडेंच्या कार्यकाळामध्ये ज्यावेळेस ग्रामविकास मंत्री होते, कोणत्या कामावरून मतदारांनी मतदान केलं असावं?
आम्ही ओबीसी धरून मतदान केलेलं आहे.
बर, काही कामं वगैरे काही शेतकऱ्यांचे केले संदर्भात पंकजा मुंडेंनी विमा वगैरे अनुदान दिलं, त्याचा विचार करून मतदान केले?
हो ना, केलेले आहेत ना कामं आतापर्यंत त्यांची चांगलेच आहे, रोड झाले आणि विकास झालेलाच आहे. आता हे काही झालं तरी त्यांचं बहुतेक फार भारी चांगलंच आहे.
कशाच्या अनुषंगाने पंकजा मुंडेंना लीड राहील असं एकंदरीत वाटतंय का?
पंकजताईचे खूप कामं झालीत गावात. आता हे रस्ता झालेला आहे, हे इतर रस्ता
तालुक्यामधले कोणकोणते, असं जिल्ह्यातले कोणकोणते एक्झिट काही सांगताय?
ते नाही सांगता येणार, पण ही गावातल्या आमच्या गाव लेवलला कामच भरपूर झाले.
अच्छा, ग्रामीण भागामध्ये काम. एकंदरीत पाहिला गेलं तर पंकजा मुंडेंना पोस्टल मताच्या माध्यमातून एकंदरीत पाहिला गेलं तर आघाडी मिळाली आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर आता ग्रामीण भागातल्या लोकांमध्ये थोडी का होईना आनंदाची सुरुवात जी आहे ती झाल्याचं पाहायला मिळाले. मात्र एकंदरीत पाहिलं गेलं तर मतमोजणीच्या दरम्यान मोठा पोलिसांचा बंदोबस्त देखील एकंदरीत जो आहे तो पाहायला मिळतोय. दुसरीकडे पाहिला गेलं तर याच दरम्यानची अशीच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामन सूर्योदय मीडिया, बीड.